शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. ओडिसा पत्रकारांच्या पेन्शनची जबाबदारी व्हॉइस ऑफ मीडियाचीच, संदीपजी काळे यांचे स्पष्ट विधान. ओडिसामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे राज्य अधिवेशन उत्साहात, 5,500 पत्रकारांसाठी ऐतिहासिक पाऊल. सविस्तर वृत्तांत. भुवनेश्वर, खुर्दा, 25 जून 2025. ओडिसामधील व्हॉइस ऑफ मीडियाच्या राज्य अधिवेशनास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पत्रकारांच्या सशक्त आणि सुरक्षित भवितव्याच्या दृष्टीने आयोजित या ऐतिहासिक अधिवेशनात अनेक ठोस निर्णय घेण्यात आले. सर्वात महत्त्वाचे म्हणजे ओडिसामधील पत्रकारांच्या पेन्शनची जबाबदारी व्हॉइस ऑफ मीडिया घेणार असल्याचे स्पष्ट शब्दात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीपजी काळे यांनी जाहीर केले. ओडिसामध्ये व्हॉइस ऑफ मीडियाचे 5,500हून अधिक सदस्य असून त्यांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने आणि त्यांच्या प्रश्नांवर उपाययोजना करण्यासाठी हे अधिवेशन महत्त्वपूर्ण ठरले. खुर्दा येथे पार पडलेल्या या अधिवेशनात संस्थेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेकडो पत्रकार उपस्थित होते. या अधिवेशनात पुढील निर्णय घेण्यात आले. प्रत्येक पत्रकारासाठी 10 लाख रुपयांचा विमा, गरजू पत्रकारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आर्थिक मदत, सेवानिवृत्त पत्रकारांसाठी पेन्शन योजना, पत्रकारांच्या घरकुल योजनांसाठी पुढाकार, स्किलिंग व रिस्किलिंग प्रशिक्षण उपक्रम. सर्व मुद्द्यांवर ठराव मंजूर करण्यात आले असून त्या संदर्भातील अधिकृत मागण्या लवकरच शासनाकडे सादर केल्या जाणार आहेत. श्री संदीपजी काळे म्हणाले, ओडिसातील पत्रकार आणि त्यांचे कुटुंबीय यांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी व्हॉइस ऑफ मीडिया पुढे सरसावलं आहे. ही चळवळ फक्त हक्कांची नाही, तर जबाबदारीची आहे. आम्ही वचनबद्ध आहोत. अधिवेशनात नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती तसेच ज्येष्ठ कार्यकर्त्यांची पदोन्नती करून त्यांचा केंद्रीय कार्यकारिणीत समावेश करण्यात आला आहे. कार्यक्रमात प्रवीणा मचदेव, सुधीर मानसिंग, संजय अग्रवाल, सुरेंद्रनाथ पाढी, प्रभात मिश्रा, सुकांत परिदा, धनेश्वर बिदार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे अधिवेशनाचा दर्जा अधिकच उंचावला. अधिवेशनात राजकीय, सामाजिक व प्रशासकीय क्षेत्रातील मान्यवरांचीही मोठ्या प्रमाणावर उपस्थिती दिसून आली. पत्रकारांच्या व्यावसायिक, सामाजिक, कौटुंबिक सुरक्षिततेसाठी व्हॉइस ऑफ मीडिया उभ्या करीत असलेल्या या विश्वासाच्या व्यासपीठास एक नवी दिशा मिळाली आहे. पत्रकार हा देशाचा चौथा स्तंभ आहे. जर समाजाने पत्रकारांच्या सुरक्षिततेची जबाबदारी घेतली नाही, तर व्हॉइस ऑफ मीडिया ती पूर्ण करेल, असा ठाम शब्दात सांगत संदीपजी काळे यांनी अधिवेशनात उपस्थित सर्वांना प्रेरणा दिली. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.